अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्याबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कामाचे तास वाढणार, निर्णयावर मागवले अभिप्राय. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. सरकारकडून वाढीव भत्ता जाहीर करण्यात येत असला तरी तो मिळवण्यासाठी अनेक अटी घालण्यात आल्या आहेत. त्या पूर्ण केल्या तरच हा वाढीव भत्ता मिळेल. पण या अटी व्यवहार्य नसल्याने कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. यामध्ये खुजी, स्थूल आणि लठ्ठ मुलांचे प्रमाण कमी करणे अशी एक अट आहे. तर राज्य सरकारने आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामाच्या वेळेत 2 तासांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार अंगणवाडीचे दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यानंतर प्रस्तावित वेळापत्रकावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून अभिप्राय मागवण्यात आले आहेत. निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना वाढीव कामासाठी प्रोत्साहन भत्तासुद्धा देण्यात येणार आहे. तर मागील काही महिन्यांपासून या कर्मचाऱ्यांना नियमित मानधन मिळत नाही. त्यातच आता कामाचे तास वाढवले आहेत. त्यासाठी सरकारकडून वाढीव भत्ता जरी देण्यात येत असला तरी देखील तो मिळवण्यासाठी अनेक अटी घालण्यात आल्या आहेत. त्या पूर्ण केल्या तरच हा वाढीव भत्ता मिळेल. पण या अटी व्यवहार्य नसल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. यामध्ये खुजी, स्थूल आणि लठ्ठ मुलांचे प्रमाण कमी करणे अशी एक अट आहे. कामाचे तास वाढल्यानंतर लागू होणारे प्रस्तावित वेळापत्रक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचले असून त्याबाबत अभिप्राय मागवले आहेत. हे अभिप्राय आल्यानंतर वेळापत्रक निश्चित करण्यात येईल. मात्र सध्या भत्तावाढीबाबत कोणताही थेट सूचना नाहीत, असे एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाकडून सांगण्यात आले आहे.